श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आज आपण संध्याकाळी आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे मुलांच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जी काही संकटे आहेत, दोष आहेत तर ते दूर होतील आणि मुलांची प्रगती होईल. हा जो उपाय आहे तर तो खास आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. संकष्टी चतुर्थी जी आहे तर ती एक अशी तिथी आहे की या दिवशी आई जी आहे तर ती आपल्या मुलांसाठी जे काही उपाय करत असते तर याचे जे फळ आहे तर ते गणपती बाप्पा शंभर टक्के देत असतात. गणपती बाप्पा हे बुद्धीची देवता आहेत, त्यामुळे मुलांना अभ्यासात चांगली मार्क्स मिळावेत तसेच त्यांची शैक्षणिक प्रगती व्हावी. बऱ्याच वेळेला काय होत असतं, मुले खूप अभ्यास करतात, खूप वाचन करतात, परंतु वाचलेले त्यांच्या लक्षात राहत नाही, म्हणजे त्यांची स्मरणशक्ती जी आहे तर ती सुधारत नाही, ती कमकुवत राहते. तर स्मरणशक्ती सुधारण्यासाठी सुद्धा हा जो उपाय आहे तर तो अत्यंत फायदेशीर असा उपाय आहे. तसेच मुलांच्या आयुष्यामध्ये जी काही संकटे आहेत, दुःखे आहेत तर ती नष्ट व्हावीत, त्यांच्या जीवनातील सर्व नकारात्मकता, सर्व अडचणी नष्ट व्हाव्यात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना यशप्राप्ती व्हावी, तर यासाठी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपण जे उपाय करत असतो तर ठराविक तिथीनुसार आपण जेव्हा ते उपाय करतो तेव्हा त्याचे फळ जे आहे तर ते आपल्याला नक्की मिळत असते. आता काय करायचं आहे, हा जो उपाय आहे म्हणजे आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ आहे साडेसहा ते साडेसात, जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो. आणि आपल्या मुलांना काय करायचं आहे, पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे. एक मूल असेल तर हा उपाय एकदा करा, दोन असतील तर आपल्याला दोन मुलांसाठी वेगळा वेगळा उपाय करायचा आहे. तर मुलांना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे. आपलं तोंड पश्चिमेला असायला हवं आणि यानंतर आपल्याला काही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहेत. तर या वस्तू कोणत्या आहेत तर बघा, पाच लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या आपल्याला देठासह घ्यायच्या आहेत. त्यानंतर तीन खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि आपल्याला थोडीशी पाच ते सात मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत. काळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे आणि आपल्याला आपल्या मुलांची नजर काढायची आहे. मुलांवरून तीन वेळेला, पाच वेळेला किंवा सात वेळेला डोक्यापासून पायापर्यंत अशा पद्धतीने या सर्व वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत आणि ह्या सर्व वस्तू आपल्याला एकाच वेळेला ओवाळायच्या आहेत. म्हणजे ह्या सर्व वस्तू ओंजळीमध्ये घ्यायच्या आणि आपल्याला त्या मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत तर असं तीन, पाच किंवा सात वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पेटत्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. तुमच्याकडे चूल असेल तर चुलीमध्ये टाका, चूल नसेल तर एका भांड्यामध्ये तुम्ही अग्नी प्रज्वलित करा आणि त्यामध्ये टाकायचं आहे. अगदी तुम्ही कागद जरी पेटवले आणि त्यामध्ये टाकलं तरीसुद्धा चालेल. आणि ही सर्व प्रोसेस करताना आपल्याला बोलायचं नाही. तर अशा प्रकारे एका मुलाचं करून झाल्यानंतर त्याला उठायला सांगून दुसऱ्या मुलाला बसायला सांगून याच पद्धतीने दुसऱ्या मुलाची आपल्याला नजर जी आहे तर ती काढायची आहे.
आता अग्नी जर पेटवणे शक्य नसेल तर मग काय करायचे, तर मग तुम्हाला काय करायचं आहे तर मीठ आणि मोहरी तर एवढं दोनच साहित्य घ्यायचं आहे. मिरच्या ज्या आहेत तर त्या घ्यायच्या नाहीत आणि याच्या साहाय्याने आपल्याला नजर काढायची आहे. आणि तवा जो आहे तर तो चांगला तुम्हाला तापवून घ्यायचा आहे आणि तव्यावरती नेऊन हे साहित्य टाकायचं आहे किंवा तुम्ही खरकटं पाणी जे आहे त्यामध्ये किंवा बेसिनमध्ये सुद्धा हे जे साहित्य आहे तर ते फ्लश करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून मुलांवरून ह्या ज्या वस्तू आहेत तर तो ओवाळून टाकायच्या आहेत, ज्यामुळे त्यांना जर काही नजर लागलेली असेल, नजरदोष निर्माण झालेला असेल, कोणी जर त्यांच्याविषयी वाईट भावना ठेवत असेल तर ह्या ज्या नकारात्मकता आहेत, ज्या काही वाईट नजरा आहेत किंवा वाईट बाधा आहेत तर त्या या उपायामुळे नष्ट होत असतात. तर हा अतिशय साधा आणि सोपा असा उपाय आहे. प्रत्येक संकष्टीला हा उपाय प्रत्येक आईने जरूर करावा. तसेच अजून एक आपण उपाय पाहूया जो प्रत्येक आईने मुलांसाठी करावा, म्हणजे एकवीस दुर्वांचा उपाय. या उपायासाठी आपल्याला एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत आणि हा उपाय दिवसभरामध्ये आपण कधीही करू शकतो. घरी किंवा मंदिरामध्ये जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. मंदिरामध्ये जाऊन हा उपाय केला तर अतिशय चांगले, परंतु मंदिरात जाणे शक्य नसेल तर तुम्ही घरी करू शकता. एकवीस दुर्वा घ्या. दुर्वा ह्या व्यवस्थित त्रिदली म्हणजे तीन दळे दले असलेल्या, तसेच हिरव्याच असाव्यात, वाळलेल्या सुकलेल्या नसाव्यात. आणि तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांसमोर बसायचं, आसन घ्यायचं, दिवा प्रज्वलित करायचा, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि एकवीस दुर्वा ज्या घेतलेल्या आहेत तर त्यातील एक दुर्वा उजव्या हातामध्ये घ्यायची. यानंतर तुम्हाला गणपती स्तोत्र म्हणायचं आहे आणि गणपती बाप्पांना ही दुर्वा जी आहे तर ती अर्पण करायची आहे. यानंतर दुसरी दुर्वा घ्यायची, पुन्हा गणपती स्तोत्र म्हणायचं, ती अर्पण करायची. तर अशा प्रकारे एकवीस दुर्वा आपल्याला एकवीस वेळेला गणपती स्तोत्र म्हणत अर्पण करायचे आहेत. आता बघा, बऱ्याच वेळेला असं होतं की काही व्हिडिओमध्ये असं सांगितलं जातं की गणपती स्तोत्र म्हणा, काही व्हिडिओमध्ये सांगितलं जातं की गणपती बाप्पांचा मंत्र म्हणा किंवा अथर्व शीर्ष म्हणा. तर तुम्ही कोणतीही जरी सेवा केली तर ती बाप्पांचीच सेवा आहे. त्यामुळे असं कन्फ्युजन करून घेऊ नका की हेच म्हणावे का किंवा तेच म्हणावे का. गणपती बाप्पांचा जो मंत्र किंवा जे स्तोत्र तुम्हाला येतं तर ते तुम्ही म्हणू शकता. आणि यानंतर हे सर्व म्हणून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः किंवा जो मंत्र तुम्हाला गणपती बाप्पांचा येतो तर तो मग तुम्ही म्हणू शकता. आता श्री गणेशाय नमः, ओम गण गणपते नमः किंवा वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र आहे. तसेच गणपती बाप्पांचा अतिशय प्रभावी अजून एक मंत्र आहे, तो म्हणजे मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा, मंगलमूर्ते, मंगलमूर्ती असं नाही तर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. तर हा जो मंत्र आहे तर याचं सुद्धा तुम्ही एकशे आठ वेळा पठण करू शकता. म्हणजे जो मंत्र तुम्हाला म्हणावायचा वाटेल, जो मंत्र तुम्हाला येतो तर तो तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. आणि यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करून तुमच्या मुलांविषयीची समस्या सांगून आपल्या मुलाच्या आयुष्यातील सर्व दुःखे, अडचणी, सर्व दोष नष्ट व्हावेत म्हणून तुम्हाला प्रार्थना करायची आहे.
तर अशा प्रकारे संध्याकाळी ह्या वस्तू मुलांवरून ओवाळून टाका. तसेच दिवसभरामध्ये तुम्ही कधीही एकवीस दुर्वांचा हा जो उपाय आहे तर तो सुद्धा मुलांसाठी करू शकता.